असल्यामुळे तुम्हाला बऱ्यापैकी नॉलेज होतं, बट म्हणतात ना, धंदा कसा करावा करून मला शिकवलं नाही आहे, ते मी स्वतःचा स्वतः शिकलो आहे बेसिक.
हां, शिकवलं नाही. जसं तो मला मगाशी बोलला की महाराजांना तो खूप मानतो, जसं स्टार्टिंगला बोलला तो, तर त्याच प्रकारे मी पण एक महाराजांचा खूप म्हणजे छोटा मोठा आहे म्हणू शकत नाही. तर जसं मी तुम्हाला बोललो की मी व्हेज बिर्याणी ट्राय करणार आहे इथे आणि बिर्याणीच करतो. माझी सगळ्यात फेवरेट गोष्ट आहे चिकन बिर्याणी, पण आता श्रावण सुरू असल्यामुळे मी व्हेज बिर्याणी मागवली. तर ज्या प्रकारे मी ही टेस्ट केलं आहे त्या प्रकारे मला वाटतं बाकीचे आयटम्स पण खूप भारी असतील. मोस्टली असते कोणत्याही इंडियनमध्ये किंवा पंजाबीमध्ये जर तुम्ही कोणते ट्राय करता, ग्रेव्ही खूप महत्त्वाची असते. तुमचा ग्रेव्ही असेल त्याला पण द्या, मला पण द्या. आणि मी परत कधी आलो तर परत इथेच येईन आणि नाहीतर इथूनच ऑर्डर करेन. इथं आसपास कुठे असेल तर त्या एरियात जॉब जिथे हा डिलिव्हरी करतो तर इथूनच ऑर्डर करेन, नाहीतर मी पर्सनली येईन, कारण आता तर मी येईनच 100% पण करा, व्यवसायात पडा, आपल्या माणसाने मोठं व्हावं हीच माझी इच्छा आहे, त्याची पण इच्छा आहे. त्याच्या थ्रू मोठं आलं तर आम्हाला पण खूप आनंद होईल, कारण आपल्या व्हिडिओमुळे त्याच्या थ्रू कोणतरी गेलं, त्याच्या थ्रू कोणतरी कुठेतरी शून्यातून एक व्हायचा प्रयत्न तरी करत असेल ना तरी.
कमी लोकांनी प्रश्न विचारले मी आणि मला डीपली बोलता आलं. थोडं तू फ्रेंडली आहेस, त्याच्यामुळे मला डीपली तुझ्याशी बोलता, म्हणजे कोणी असो मी तेवढ्या डीपली बोलतोच, पण तू जरा जास्त फ्रेंडली वाटला त्या बाबतीत.
हां, कसा वाटला आपला विपिन दादा, कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि नक्की या इथे, कारण आता मी पण टेस्ट करणार आहे बिर्याणी, तर तुम्हाला मी सांगेन. मी पण व्हेज बिर्याणी मागवली आहे, तर तुम्हाला सांगेन कशी आहे ती. पण तुम्ही या आणि आपल्या माणसाला जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ शेअर करत नसाल मला काही फरक पडत नाही, पण या व्यक्तीला म्हणजे या रेस्टॉरंटला लोकांना सजेस्ट करा. आपण म्हणतो आता एक आपण नेटवर्क मार्केटिंग तुम्ही म्हटलं असेल तर आपलं मराठी माणसांचं नेटवर्क कुठपर्यंत आहे तिथे एका मराठी माणसाला पोचवायचा प्रयत्न करा. मी मागच्या व्हिडिओत पण हेच म्हटलेलं आणि ह्या व्हिडिओत पण हेच म्हणेन की आपल्या लोकांना सजेस्ट करा, कारण हे आपली लोकं खूप मेहनत घेतात पण आपलीच माणसं त्यांना जास्त सपोर्ट करत नाहीत. पण कुठेतरी हे केलं पाहिजे आणि आपल्या माणसांना वरती नेलं पाहिजे. आज सगळे मोठे बिझनेसमन असतील ते बाहेरचे जे आहेत, बाहेरच्या राज्यातले आहेत, पण आपला मराठी माणूस कुठेतरी मागे आहे. कुठेतरी एखादा व्यक्ती वरती गेला आहे तर आपण सगळे एकमेकांना घेऊन वरती जाऊया, कारण आपण पण एक साखळी असली पाहिजे. आपल्याला म्हणतात मराठी माणसाची खेकड्याची जात आहे की एकमेकांना खाली खेचते, तर तसं न होता एकमेकांना पुढे जाऊया, कारण जर सगळे पुढे गेलो तर ती मजा असेल आणि एक आपल्या लोकांसाठी संधी असेल, आपल्या मुलांना संधी असेल पुढे. कारण बाहेरची लोकं तुम्हाला विचारणार नाहीत, आपलीच माणसं आपल्याला विचारतात. तर तो एक प्रयत्न करा आणि मुंबईत कधी आलात तर नक्की दादाचं डिशेस ट्राय करा. मला पण याला भेटून खूप मजा आली आणि दादा तू कोकणात ये, तर कोकण मी तुला फिरवेन, कारण कोकण मला माहिती आहे, मुंबई मला माहिती आहे.
नक्कीच. अजून एक बोलू इच्छितो, समजा कोणाला या व्यवसायात उतरायचं असेल तर मी त्यांना, असे बरेचसे लोक आहेत मला कॉल करतात डायरेक्ट, मी त्यांना सजेस्ट करतो, त्यांना गाईड जेवढं मला जमेल तसं गाईड करतो.
हां
म्हणजे असे बरेचसे लोक म्हणजे जवळ जेव्हापासून मी सोशल मीडियावरती प्रमोशन करतो आहे, अशी बरेचसे लोक मला कॉल करतात की आम्हाला काही प्रॉब्लेम फेस होत आहेत, काही गोष्टी तुम्ही हेल्प कराल का?
हां हां.
सो बिंदास मला कॉल करा कधी काय लागलं तर. जास्तीत म्हणजे जर मला वेळ असेल तर तुमच्यासाठी 2-4 मिनटं 5 मिनटं नक्कीच देऊ शकतो.
मग शिकवतोस का पण का तू इथे, म्हणजे लोकांना शिकायचं असेल ते?
म्हणजे मी असं शिकवत नाही आहे, बट समजा एखाद्याला गाईड करू शकतो की तुम्हाला काही प्रॉब्लेम फेस होत आहेत, सो मी टेक्निकली तुम्हाला सांगू शकतो की काय करता येईल.
हां हां
समजा काही माझे कॉन्टॅक्ट्स आहे त्याच्या थ्रू मी हेल्प करायचा प्रयत्न करतो.
हां हां
समजा एखाद्याला माणूस हवा असेल, सो माझ्या जर कॉन्टॅक्टमध्ये तेव्हा असेल तर मी शेअर करतो. अशा बऱ्याचशा लोकांना मी माणसं दिली आहेत, त्यांच्या व्यवसायामध्ये मदत केली आहे अशा प्रकारची.
हां हां. खरंच खूप सुंदर काम आहे म्हटलं तर आपल्या माणसांचं.
कारण की माझ्या वेळी कोण नव्हतं मला गाईड करायला, कारण की मी बिझनेसमध्ये म्हणजे या इंडस्ट्रीमध्ये असल्यामुळे मला बऱ्यापैकी नॉलेज होतं, बट म्हणतात ना धंदा कसा करावा कोण मला शिकवलं नाही आहे, ते मी स्वतःचा स्वतः शिकलो आहे बेसिकली.
हां बरोबर. हां, शिकवलं नाही, शिकवलं. हां, ते स्वतः शिकलं की आपल्याला कळतात अडीअडचणी काय असतात, कुठून कसं बाहेर पडायचं हे स्वतःला आपल्याला बरोबर कळतं आणि त्यातून तो बाहेर पडलेला आहे. मी पण याची पोस्ट वाचली, बिंग मालवणी जो माझा मित्र आहे प्रमोद, त्याने टाकलेली. मग ज्यावेळी त्याने मला सजेस्ट केलं, मी पहिली पोस्ट वाचतो, असंच पटकन कोणाकडे जात नाही. तर तिथे त्याने लिहिलेलं की तुझा खूप वर्षांचा स्ट्रगल होता, त्यातून तू बाहेर स्वतःहून आलास मात करत. तर एक लास्टला विचारतो, तो स्ट्रगल कसा होता आणि तू कसा बाहेर पडलास?
बेसिकली असं व्हायचं की काय करू, म्हणजे हार मानायची नाही हे तर ठरवलेलं की म्हटलं अडचणी तर येत राहणार.
हां
आणि म्हटलं रेस्टॉरंट बिझनेस असा आहे की तुम्हाला रोज नवीन नवीन टास्क असतो, रोज नवीन टास्क असतो.
हां बरोबर.
म्हणजे ते तुम्हाला जोपर्यंत तुम्ही चालवताय तोपर्यंत तुम्हाला करायचं तो प्रॉब्लेम फेस करायचाच आहे दर दिवशी, आणि त्याला मात करत मग एक सिस्टम असा उभारायचा आहे की तुम्ही असाल नसाल तुमचं व्यवसाय त्या स्पीडने चालत राहायला पाहिजे.
हां होय होय. हां हां.
हा माझा मेन एम आहे.
खरंच खूप भारी एम आहे त्याचं. आणि मी पण आता जस्ट आमचं सकाळ मगाशी आल्याला बोलणं आलं की माझ्या मित्राला जॉब पाहिजे होता, त्यानं पटकन विचारलं कुठे पाहिजे, काय पाहिजे, त्याने माहिती घेतली. म्हणजे तो नॅचरली तसा आहे, फक्त व्हिडिओ दाखवण्यासाठी माणूस तसा नाही आहे, तर नॅचरली तसा आहे हे पण समजतं. तर नक्की याला भेटा. आता मी खूप बोलतोय आणि बोलत राहिलो तर बोलतच राहू आम्ही, <laughs> तो पण बोलण्यासारखा आहे. त्याच्यामुळे खरंच खूप चांगला माणूस आहे, नक्की इथे या, याला भेटा आणि या लाविश किचनला भेट द्या. आणि त्याच्याकडून तुम्हाला काही गरज लागली त्याची की कोणत्या गोष्टीत त्रुटी येत असेल तर त्याला विचारलं तरी तो मदत करेल तुम्हाला नक्की. तर व्हिडिओचा एंड घेतो. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट, चॅनल सबस्क्राईब नक्की करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जास्तीत त्याच्याहून जास्त लोकांना हे हॉटेल जे आहे लाविश किचन ते सजेस्ट करा. आपली माणसं येऊ देत आणि आपल्यापेक्षा अजून मोठा होऊ देत हा व्यवसाय. तो आपल्या म्हणजे आज 0 आहे, उद्या 1 होऊ देत, जसं तो मला मगाशी बोलला की महाराजांना तो खूप मानतो, जसं स्टार्टिंगला बोलला तो, तर त्याचप्रकारे मी पण एक महाराजांचा खूप म्हणजे छोटा मोठा हे म्हणू शकत नाही, पण एक छोटासा फॅन आहे. तर जसं मी महाराजांचं शिवचरित्र वाचलं आहे, मला माहिती आहे की तिथे आपल्या मावळ खोऱ्यातील लोकांनी त्यांना मदत केली, त्यामुळे एवढं मोठं स्वराज्य उभं राहिलं. तर असेच आपण एकमेकांना सहाय्य करूया आणि मोठे होऊया. त्यात हा मोठा झाला तो मोठा झाला ह्यापेक्षा एकत्र मोठे होण्यात खूप मजा आहे आणि ते एकत्र मोठं होऊन पूर्ण साम्राज्य होण्यात एक वेगळी मजा आहे. तर जसे महाराजांकडे लोकं आली तशी परत एकत्र या मराठी माणसाने यावं असंच माझी इच्छा आहे की कुठेतरी महाराजांना मोठं करण्यात आणि मोस्टली बाहेरच्या लोकांनी पण त्यांना साथ दिली त्यावेळी, तर त्याच प्रकारे आपल्या लोकांनी आपल्या लोकांना तरी साथ द्या आणि एक वेगळं साम्राज्य उभं करूया. इथे आता मुंबईत तुम्ही बघाल तर बाहेरची लोकं तुम्हाला जास्त दिसतील. मुंबईत कशाला, माझ्या स्वतःच्या गावात नांदगावात पण बाहेरची लोकं आहेत. तर असं म्हणत नाही की त्यांनी येऊ नये, तो आता आपला अधिकार नाही की आपण सांगू शकत नाही त्यांनी येऊ नये, पण त्या जागी आपलीच मोठी मराठी माणसं असतील तर खूप बरं होईल. कारण ते कसे येतात, एक आला तर त्याच्यावर चार पाठीवर चार जण असतात, त्यांची पण ते तयारी करतात, त्यांना स्वतः ओपन करून देतात काय काय गोष्टी. म्हणजे मी आता बघितलं आमच्या नांदगावात एक व्यक्ती आला तर त्याला दुसरा त्याचा जोडीदार आला, त्याने सगळा सपोर्ट त्याला केला, तो मोठा आला, त्याने परत अजून दोघा जणांना त्यांना तिथं मोठं केलं. अशा प्रकारे त्यांनी व्यवसाय ओपन करून दिले.
आणि आपल्या माणसांनी पण आपल्या माणसांना मोठं करावं हीच अपेक्षा. आणि म्हणजे प्रत्येक गावागाड्यात की तिथेही बिझनेसची संधी आहे.
हां
आता माझे बरेचसे मित्र आहेत, एक चिपळूणचा मित्र आहे, त्यांनी पण त्याचं मोठं साम्राज्य उभारलं आहे तिथे, कॅटरिंगचा व्यवसाय आहे त्याचा.
हां हां.
सो अशी बरेचशी लोकं आहे, मराठी लोकं, त्यांनी या व्यवसायात उतरावं, कुठल्याही व्यवसायात, म्हणजे असं स्पेसिफिक नाही की याच व्यवसायात, पण बऱ्याचशा व्यवसायात उतरावं आणि आपलं गाव सोडून जाता कामा नये. म्हणजे तिथेच तुम्ही एक स्वतःचं अस्तित्व उभारा, तुमच्यामुळे गावातल्या लोकांना पण रोजगार निर्मिती होईल. म्हणजे हा हा असा व्यवसाय आहे की याच्यामुळे फक्त तुमचं पोट नाही भरत, तर तुमच्यासोबत असणारी जे जेवढी तुमची टीम आहे त्यांचंसुद्धा पोट भरतं. एक छोटीशी अर्थव्यवस्था आहे रेस्टॉरंट म्हणजे. म्हणजे आमच्या रेस्टॉरंटमधून आम्ही लोकांना जेवू घालायचं काम करतो आहे, सोबत तुम्ही माझ्या इथे जे काम करणारी मुलं त्यांना म्हणजे रोजगार मिळतो आहे.
रोजगार.
प्लस बरेचसे व्यावसायिक आहेत, जसे काही किराणावाला झाला, चिकनवाला झाला, पनीरवाला झाला, अशा सगळ्या लोकांना बिझनेससुद्धा मिळतो आहे. सो एक छोटी मिनी अर्थव्यवस्था आहे रेस्टॉरंट म्हणजे.
हां हां, तयार होते. तर मग तू फ्रँचायझी देतोस का? फ्रँचायझी
माझं काम चालू आहे, म्हणजे ऑलमोस्ट माझं फ्रँचायझीचं म्हणजे लेआउट रेडी आहे.
हां.
फक्त काही टेक्निकल गोष्टी आहेत. आता कसं आहे, प्रत्येक टाईमला म्हणजे दर जसं वर्ष पुढे जात जात आहे तसं बऱ्याचशा गोष्टीमध्ये हाईक होत आहेत, प्राइजेस हाईक होत आहेत, त्याच्यामुळे ते एक्झॅक्ट कॉस्टिंग घेणं ते थोडं डिफिकल्ट पडतं मला.
इम्प्रूव्ह. हां
बाकी सगळं ऑलमोस्ट माझे येस, म्हणजे ऑलमोस्ट तुम्ही आजही कोण आलं तर त्याला फ्रँचायझी देऊ इच्छितो मी, पण तो माणूस ती त्या ताकदीचा हवा, म्हणजे नुसतं फायनान्शियली नाही, ज्या प्रकारे मी मेहनत घेतली आहे, कारण की हा असा व्यवसाय की तुम्हाला वर्षभरात रिझल्ट दिसत नाही, वर्षभरानंतर तुम्हाला रिझल्ट मिळायला सुरुवात होते.
हां, पण भविष्यात नक्की होईल. हां हां हां, मेंटली आणि ते पूर्ण.
बट इकडे तग धरणं ती मेंटॅलिटी पाहिजे, कारण की हे ऐरागैराचं काम नाही आहे. खरं सांगायला गेलं तर रेस्टॉरंट चालवणं म्हणजे खाऊचं काम नाही.
हां, बरोबर.
वाटतं आपल्याला सोपं आहे, बट खूप कठीण काम आहे, खूप कठीण काम आहे. म्हणजे त्याला मेंटली स्ट्रॉंग राहणं खूप गरजेचं आहे.
तरी किती समथिंग वर्ष आले? 3-4 वर्ष तरी, 4-5 वर्ष कुठे गेली नाही असं म्हणतात.
कमीत कमी एखादा बिझनेसला चांगला म्हणजे सेटल डाऊन व्हायला 3 वर्ष जातात तुमचा, म्हणजे पूर्ण पैसे कवर व्हायला.
3 वर्ष. हां
वर्षभरानंतर तुमचं खरी इन्कम चालू होतो, म्हणजे 6 एक महिन्यानंतर तुमचा रोलिंग प्रॉपर चालू होते, वर्षभरात ते स्टेबलाइज होतं, कारण की 12 महिने अप्स अँड डाऊन्स असतात.
हां हां
व्हेज नॉनव्हेज जिथे जे लोक सर्व करतात त्यांच्यामध्ये अप्स अँड डाऊन्स असतात, म्हणजे सीझन वाईज धंदा कमी जास्त होत असतो. या सगळ्या गोष्टी आहेत.
हां, ती मेंटल म्हणजे आपली परिस्थिती पण अशी असते की आपल्याला मेंटली प्रिपेअर करते त्या पुढच्या गोष्टींसाठी. तर असं पण आहे. तर आता मोस्टली एंड घेतो मी व्हिडिओचा. तर धन्यवाद आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब कराच आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओत. मी आता बिर्याणी ट्राय करतो आणि तुम्हाला सांगतो कशी आहे ती, त्यानंतर आपला व्हिडिओ एंड होईल. तर धन्यवाद, धन्यवाद विपिन परत एकदा. परत कधी आलो तर मुंबईत नक्की भेटेन तुला.
येस, नक्कीच नक्कीच
आणि तू कधी गावी आलास तर फोन करायला विसरू नकोस, नाहीतर नाही केलास तर मग मी आहे आणि तू आहेस.
नक्कीच नक्की.
तर जसं मी तुम्हाला बोललो की मी व्हेज बिर्याणी ट्राय करणार आहे इथे आणि बिर्याणीच करतो. माझी सगळ्यात फेवरेट गोष्ट आहे चिकन बिर्याणी, पण आता श्रावण सुरू असल्यामुळे मी व्हेज बिर्याणी मागवली. आणि ज्या प्रकारे मी खाली, म्हणजे मी आपल्या कणकवलीत फक्त तिरफळमध्ये बिर्याणी खातो, बाकी कुठेच खात नाही बिर्याणी. तर मुंबईत आल्यावर मी आज इथे ट्राय केली आणि मसाल्यात पण थोडं मला फरक वाटला. मसाला म्हणजे मसाल्याची जी ग्रेव्ही असते त्यात मला थोडा फरक वाटला आणि बरं आहे, थोडासा तिखट पण आहे आणि तो बरा वाटतो आहे. तर ज्या प्रकारे मी हे टेस्ट केलं आहे त्या प्रकारे मला वाटतं बाकीचे आयटम्स पण खूप भारी असतील. मोस्टली असते कोणत्याही इंडियनमध्ये किंवा पंजाबीमध्ये जर तुम्ही कोणते ट्राय करता, ग्रेव्ही खूप महत्त्वाची असते. ग्रेव्हीवर पूर्ण याची डिशची चव कळते आपल्याला. आणि मी ज्या प्रकारे ट्राय केलं मला तर आवडले. तर तुम्ही पण कधी आलात तर तुम्ही ट्राय करा. आणि जर तुम्हाला काही वाईट वाटलं तर खोटं वाटलं तर माझ्या याच्यावर आपलं HP वर्ल्डचं जे फेसबुक पेज आहे खाली कमेंट करून सांगा, मला काय भीती नाही, कारण मी ज्या प्रकारे ट्राय केले मी बिनधास्त सांगू शकतो खूप चांगले आहे. तर तुम्ही पण या, ट्राय करा आणि तुमचा जो रिव्ह्यू असेल त्याला पण द्या, मला पण द्या. आणि मी परत कधी आलो तर परत इथेच येईन आणि नाहीतर इथूनच ऑर्डर करेन. इथं आसपास कुठे असेल तर त्या एरियात जॉब जिथे हा डिलिव्हरी करतो तर इथूनच ऑर्डर करेन, नाहीतर मी पर्सनली येईन, कारण आता तर मी येईनच 100%. मला एकदा माणूस आवडला की मी तिथे नक्कीच येतो.
आपल्या कणकवलीच्या तिरफळनंतर मी आज इथे येईन म्हणतोय. तुम्ही पण कुठे आलात तर इथे या बघा, कारण बाकी कुठेच बिर्याणी खात नाही. माझ्या मित्राला पण माहिती आहे, जो व्हिडिओ करतोय त्याला पण माहिती आहे, मी बाकी कुठेच बिर्याणी खात नाही, खाली तर तिरफळकडे. आणि आज इथे ट्राय केली, तर मी इथे येऊन परत ती ट्राय करेन. आणि माझी इथे जे माझे सगळे रिलेटिव्ह राहतात त्यांना पण सांगेन, तुम्ही जर इथे जर आलात तर इथे ट्राय करा आणि तुमचे रिव्ह्यूज मला सांगा. त्याप्रकार मी परत तसा व्हिडिओ करायला परत येईन आणि येणारच आहे पुढचे. आपण बाकीचे अजून कुठे उघडलं कधी तर त्याने गावात त्याची फ्रँचायझी उघडली तर नक्की आपण तिथे पण असू आणि लवकरच हे होईल. मी सांगतो, महाराष्ट्रभर हे फिरू दे आणि अजून फ्रँचायझीस त्याच्या येऊ दे, हीच माझी पण इच्छा आहे. आणि प्रत्येक मराठी माणसाची इच्छा अशी असावी की आपण आपल्या याच्या फ्रँचायझी आहेत त्या विकत घ्या, किंवा तुम्हाला जर वाटत असेल तुमच्याकडे अजून कुठे चांगले ऑप्शन असतील याला विचारा, हा तुम्हाला सजेस्ट करेल कशा प्रकारे त्याने ओपन केलं त्याप्रकारे तुम्हाला ओपन. पण पेशन्स हवा, कोणताही धंदा माझा तर पेशन्स तर हवाच. आणि लोकांच्या जे असतात चांगल्या गोष्टीपेक्षा वाईट या गोष्टी सहन करायची ताकद हवी, लोक बोलतात ते, कारण खूप लोक खचवायला येतात तुम्हाला, सांगतात हे असतं याच्यात काही नसतं, पण आपण आपलं किती भक्कम राहतो ते असतं. कधी कधी फॅमिली पण सपोर्ट करत नाही, दादाला फॅमिलीने सपोर्ट केला हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे, पण कधी कधी फॅमिली पण सपोर्ट करत नाही, त्यांच्या अगेन्स्ट जाऊन आपण काहीतरी करत असतो तर तिथे तर अजून मन भक्कम करावं लागतं, कारण आपली फॅमिली आपल्यासोबत नसते. तर त्यावेळी पण तुम्ही अशा त्याला फोन करू शकता, तो तुम्हाला नक्की सांगेल काय कर, कसं कर, किंवा तुमच्या घरातल्यांना किंवा जरा त्याचा अनुभव त्याने शेअर केला तर कुठेतरी त्यांना पण वाटेल की हा माझाही मुला करू शकतो. तर अशा प्रकारे तुम्ही पण करा, व्यवसायात पडा, आपल्या माणसाने मोठं व्हावं हीच माझी इच्छा आहे, त्याची पण इच्छा आहे. त्याच्या थ्रू मोठं आलं तर आम्हाला पण खूप आनंद होईल, कारण आपल्या व्हिडिओमुळे त्याच्या थ्रू कोणतरी गेलं, त्याच्या थ्रू कोणतरी कुठेतरी शून्यातून एक व्हायचा प्रयत्न जरी करत असेल ना तरी आमच्यासाठी खूप आहे. कारण प्रयत्न खूप महत्त्वाचे असतात. म्हणतात की सक्सेसपेक्षा प्रोसेस खूप महत्त्वाची असते. प्रोसेस खूप महत्त्वाची असते. मला पण माहिती आहे, मी पण यूट्यूब करतो, मला आयुष्यात किती आले ते मला पण माहिती आहे. त्याची जर्नी आपण पुढे कधीतरी सक्सेसफुल झाल्यावर बोलू, पण सध्या या सक्सेसफुल झाल्या माणसाची जर्नी तुम्ही बघितलीत. तर तुला कसं वाटलं की आम्ही जो व्हिडिओ केला, तुला कसं वाटलं? तुझ्याकडे तर खूप फूड ब्लॉगर येत असतील.
इन्फॉर्मेटिव्ह होता. तू स्वतः या इंडस्ट्रीमध्ये असल्यामुळे तुला बरंचसं नॉलेज आहे. त्यामुळे तू चांगले प्रश्न विचारले असे, म्हणजे खूप कमी लोकांनी प्रश्न विचारले की आणि मला डीपली बोलता आलं. एवढा तू फ्रेंडली आहेस, त्याच्यामुळे मला डीपली तुझ्याशी बोलता, म्हणजे कोणी असो मी तेवढ्या डीपली बोलतोच, पण तू जरा जास्त फ्रेंडली वाटला मला त्या बाबतीत.
हां हां. तर धन्यवाद. आणि याला भेटूनही मजा आली. याचे स्टाफ पण आहे, तर त्यांना परत कधीतरी भेटू आपण. आणि आता इथे कस्टमर्स सध्या नसल्यामुळे आता मी रिव्ह्यूज घेतले असते, पण माझा रिव्ह्यू तरी भारी आहे. मी तुम्हाला जसं सांगितलं, आता मी खोटी तारीफ करत नाही, कारण मागच्या व्हिडिओत पण मी तुम्हाला याच्या आधी जो व्हिडिओ केला आहे त्याच्यात पण तुम्ही जर तुमचा रिव्ह्यू बघितला असेल माझा, तर मी सरळ रिव्ह्यू दिलेला आहे. मी कधीच या गोष्टीत ही गोष्ट आणि आमची मैत्री वेगळी राहिली, रिव्ह्यू वेगळा असतो माझा आणि मैत्री वेगळी असते. तर मी असंच नाही तो माझ्याशी फ्रेंडली बोलतो म्हणून मी चांगला रिव्ह्यू देत नाही आहे, तर खरंच खूप चांगली टेस्ट आहे. आणि बिर्याणीच्या बाबतीत तर मी कोणालाच कॉम्प्रोमाइज करत नाही, आपली बिर्याणी खूप फेवरेट आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओत. तुम्ही HPWorldला फॉलो करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर धन्यवाद.